मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आत्ता आत्ता रामदास आठवले हे सुद्धा रडायला लागले. रडायला लागले म्हणजे रुंदन करायला लागले आणि तक्रार करतायत भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची, निवडणुकीच्या यंत्रणेची, निवडणुकीमध्ये होणाऱ्या बैठकांची. आम्हाला कुठेच बोलावत नाहीत, आम्हाला काही विचारत नाहीत, माझं नाव कोण्या पेपरमध्ये कधी टाकल्या जात नाही, माझा फोटो कुठं दाखवल्या जात नाही, माझ्या मंत्रिमंडळाचा कुठे उल्लेख होत नाही आणि मी काही जागा मागितल्या तर त्यावर सुद्धा विचार होत नाही, आमची सारी कोंडमारी होत राही राहील राहिली वगैरे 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 रुंदन रुंदन करतायत. आणि आत्ता आत्ता शेवटी शेवटी एक शब्द त्यांनी काढला, अन्यथा आम्हालाही मग वेगळा निर्णय घ्यावा लागेल. आता ही धमकी समजायची की याला काय समजायचं आठवले साहेबांची? तब्बल पाच वर्षापासून किमान तुम्ही सरकारामध्ये आहात. मग सरकारामध्ये असताना तुमचं अस्तित्व काहीतरी दिसलं काय आठवले साहेब? किमान तुम्ही तुमच्या समाजासाठी म्हणून किंवा तुमचं जे काही नेतृत्व होतं, जे काही पद होतं, जे काही तुम्हाला अधिकार भेटला होता, या अधिकारावर तरी तुम्ही कुठेतरी चर्चेत राहिले का? कुठेच नाही. आणि निवडणुका आल्या म्हणजे तुम्हाला असं वाटतं की शिर्डी जागा मला भेटली पाहिजे, पंढरपूरला आमचा समाज भरपूर आहे तिथं आम्ही येऊ शकतो, आमचा समाज मोठा आहे म्हणून आम्ही येऊ शकतो. आठवले साहेब, कुठलीच व्यक्ती नुसतं समाजाच्या भरवशावर मोठी होत नाही. तुम्ही सुद्धा नाही, प्रकाश आंबेडकर सुद्धा नाहीत, जोगेंद्र कवाडे सुद्धा नाही, रासू गवई सुद्धा झाले नाहीत. त्यामुळे नुसतं आपल्यापुरतं, समाजापुरतं ठीक आहे, तुम्ही त्या विशिष्ट समाज असल्यामुळे तुम्हाला ते खातं त्या अनुषंगाने मिळालं असेल, समाज कल्याण वगैरे, त्याचे काही तुम्ही मंत्री असाल, पण अमुक मतदारसंघामध्ये आमचा समाज मोठा आहे आणि तिथं आम्हालाच उमेदवारी घेतली भेटली पाहिजे असं जे तुमचं म्हणणं आहे ते या सध्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला आवडत नाही. ते तर उलट असं करतात की जिथे जास्त मोठा समाज आहे त्या समाजाचा व्यक्ती न देता अत्यल्प समाजाचा कसा देता येईल आणि मोठ्या समाजाचं मतदान त्या लहान्या समाजाला कसं घेता येईल, त्याला कसं मोठं करता येईल, हा भाजपचा अर्जंट आहे बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे तुम्ही जे रुंदन करता, रड रड करता, याला कारण तुम्ही स्वतःच आहात.
कारण तुम्हाला कधीच तुमचे दात दाखवता आले नाहीत, तुमचं विष दाखवता आलं नाही, तुम्ही जहरी आहे दाखवता आलं नाही. कारण माझ्या माहितीप्रमाणे हे सर्व तुम्ही बाजूला ठेवूनच भारतीय जनता पक्षामध्ये मंत्री झालात, त्या लोकांसोबत तुम्ही राहिलात, आतापर्यंत राहिलात आणि ते लोक बरोबर उपयोग करून घेतात. आठवले साहेब, दलिताचं एक नेतृत्व, दलितांचा एक नेता हाताशी असला पाहिजे अख्ख्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रातून, तर तुम्हाला त्यासाठी ठेवलेलं आहे. तुमचा विचार ऐकावा, तुम्ही म्हणाल त्यापर्यंत जागा द्याव्या, विधानसभेमध्ये तुम्हाला प्रतिनिधित्व द्यावं, लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व द्यावं, अहं, याच्यासाठी नाही. पटत असेल तर राहा. भाजपाचा एक मुद्दा आहे आणि एका कुठल्या तरी खासदारांनी मध्यंतरी एका वृत्तपत्रामध्ये सांगितलं होतं, महाराष्ट्रातलाच खासदार आहे, त्याला त्याच्या कार्यकर्त्यांनी विचारलं की साहेब तुम्ही खासदार संसदेमध्ये खासदार आहात आणि असं असताना आमच्या समस्या मिटत नाहीत, तुम्ही काय बोलता खा तिथं दिल्लीमध्ये? त्या खासदारांनी सांगितलं की सध्या संसदेमध्ये विरोधी पक्ष नाही आणि विरोधी पक्ष नाही त्यामुळे आम्हाला विरोधी होता येत नाही आणि आम्ही जर एखादा चुकून त्या अनुषंगानं प्रश्न विचारला की जो पंतप्रधान किंवा संबंधित मंत्र्यांना अडचणीत आणू शकते, तर तो प्रश्न आम्ही विचारल्याबरोबरच काही तासातच आम्हाला सांगितले जाते, राहायचं असेल तर राहा, नाही तर निघून जा. माझ्या माहितीप्रमाणे वर्ध्याच्या खासदारांची ही गोष्ट आहे, ही कथा आहे किंवा ही हा हे स्पष्टीकरण झालेलं आहे एका कार्यकर्त्याची वर्ध्याच्या, कारण विरोधी पक्षच नाही आणि तुम्ही ज्या सरकारामध्ये किंवा ज्या ज्यांच्या सोबत येत आहात त्यामुळे तुम्हाला तुमचे दात दाखवता येणार नाहीत हे पहिल्यांदाच सिद्ध झालेत. म्हणजे क करावं लागलं असेल तयारी की आम्ही आमचे दात दाखवणार नाही, आमचं जर दाखवणार नाही, आमची जात दाखवणार नाही, म्हणून आम्ही तुमच्यासोबत राहतो आणि गुन्ह्या गोविंदान राहतो. कारण इकडे आठवले, इकडे आंबेडकर, कवाडे आणि इतर गट हे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळं नेतृत्व करत असताना एक नेतृत्व या समाजाचं आमच्याकडेही आहे. एवढ्यासाठी फक्त भाजपा आठवले साहेब तुमचा उपयोग घेते आहे. आणि आता तुम्ही जे रुंदन केलं, काल मी वृत्तपत्रामध्ये तुमच्या बातम्या वाचल्या, काय काय तुम्ही तुमच्या हाल म्हणजे अवस्था काय काय आहे, हालाखीची अवस्था आहे की ते वाचल्यानंतर असं वाटत होतं की अरे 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 यापेक्षा यापेक्षा सर्वच सोडून दिलेलं पुरते. तसं तुम्ही आठवले साहेबांनी म्हटलं आहे शेवटी की आम्ही मंत्रिपदाचा राजीनामा देऊ. खरंच द्यायला पाहिजे, बिलकुल फेकून द्यायला पाहिजे, जाहीर फेकून द्यायला पाहिजे.
की अमुक माझा कोणी ऐकल्या जात नाही, त्यामुळे मी हा राजीनामा माझा टाकून देतो, मी तुमच्या मंत्रिमंडळात राहत नाही, जाहीर फारकत द्यायला पाहिजे. पण ते तुमच्या यानं होणार नाही, कारण ते जर झालं समजा दुसरीकडे कुठं मग काय राजकारणाशिवाय आपल्याला जगता येणार नाही. दुसरा कोण आपला वाली आहे? इतर कुठं वाली नाही. त्यामुळे नुसता फणा उगारला आहे की आम्ही अन्यथा राजीनामा देऊ, तुम्ही ते करू शकत नाही. आणि तुम्हाचा तुम्हीचं कोणी ते ऐकणारही नाही. मोदी, शहा आणि सध्याचं केंद्रीय केंद्रातलं भाजपा नेतृत्व हे रामदास आठवलेंना कुठंच जुमानत नाही, काही त्यांचं ऐकत नाही. कारण त्यांना तुमची क्षमता समजलेली आहे, तुमची ताकद समजलेली आहे, तुमची बुद्धी, तुमचं कौशल्य, तुम्ही काय करू शकता आणि काय नाही करू शकत हे सर्व सर्व भाजपाच्या नेतृत्वाला माहीत आहे. त्यामुळे आठवले साहेब तुम्ही आता म्हणजे आमच्याकडे ग्रामीण भागात एक म्हण आहे की एखाद्या ठिकाणी एखाद्या घरातली एखादी व्यक्ती मेली तर त्या ठिकाणी त्याच्या घरातली एक व्यक्ती खूप रडते, रडत राहते, त्याच्यावर प्रेम करणारी ती व्यक्ती असते, खूप रडत राहते. आणि मग आमच्यासारखे बाहेरचे लोक तिथं ते पाहायला जातात, बसायला जातात, भेटायला जातात. त्यावेळेस ते आमच्याकडे आमच्या गळ्यात गळे टाकून रडतात आणि सांगतात की खूप माझा नवरा चांगला होता, माझा किंवा माझा भाऊ असं भाऊ चांगला होता, मामा चांगला होता, काय तो वडील चांगला होता, हे तो सांगत राहते आणि रडत राहते, सांगत राहते, रडत राहते. मग त्यावेळेस आमच्यासारखा त्याला म्हणते की दादा आता बस झालं, ताई आता खूप झालं, झालं, गेला तो गेला ना, आता काहीतरी नवीन सांग बाबा, काही एखादी गोष्ट सांग, दुसरं जाऊ दे की याच्या मृत्यूचं कारण काय, कोणता आजार होता, कसा उपचार झाला, कुठे कुठे झाला, हे काहीतरी सांगून थोडं रडणं बंद कर. कारण आम्हालाही तुमच्या त्याच्यात आम्ही सहमत आहोत, तुझ्या दुःखात सहभागी आहोत, पण आमच्या डोळ्यातून आसू काढू नको, आमच्याकडून आसू येणार नाहीत, चेहऱ्यावर भाव येतील आमच्या करून भाव, पण आमच्या डोळ्यातून आसू येणंही बरोबर नाही ना. त्यापेक्षा तू काही गोड सांग, आम्ही त्यामुळे सिरियस होऊ आणि सर्व ऐकू. तसं माझं म्हणणं आहे आठवले साहेबांना की आठवले साहेब तुम्ही आता गोड सांगा, हे रुंदन करू नका. याच्यातून तुम्ही कोणालाही काही सांगलं लोक म्हणतील हे तुमचं आपलं जे आहे ते बरं आहे, त्याला काय चूक तुमची चुकी झालेली आहे, हेच म्हणतील की आपण चुकलो आहे. मंडळी, आठवले साहेब बऱ्याच दिवसापासून चर्चेत नव्हते, कालच्या दोन दिवसात आलेल्या त्यांच्या बातम्या आणि त्यामुळे मला आठवले साहेबांच्या बाबतीत काहीतरी बोलावं वाटलं, चर्चा करावी वाटली, मन मोकळं करावं वाटलं माझं त्यांच्याप्रती, त्यामुळे मी माझं मन मोकळं करायचा प्रयत्न केला.
माझं मत आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी चॅनल आपलं sakshidar अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.